H B N C seven, S N C U, N B S U अतिधोक्याच्या बाळांसाठी जीवनदायी सेवा. नवजात बाळाची तब्येत ठणठणीत असावी हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. पण काही वेळा काही बाळं कमी वजनाची किंवा वेळेच्या आधीच जन्माला येतात. अशा बाळांना विशेष काळजी आणि त्वरित वैद्यकीय मदतीची गरज असते. याचसाठी आहे एस एन सी यू म्हणजेच स्पेशल NewbornCare unit आणि एन बी एस यू म्हणजे न्यूबॉर्न स्टेबिलायझेशन युनिट, जिथे अशा अतिधोक्याच्या बाळांना योग्य ती वैद्यकीय सेवा मिळते. अतिधोक्याचं बाळ म्हणजे कोणतं बाळ? तर कमी वजनाचं, अडीच किलोपेक्षा कमी असलेलं, सात महिन्यांपूर्वी जन्मलेलं म्हणजेच अकाली जन्म आणि श्वासाचा त्रास, ताप किंवा सुस्तपणा असलेलं बाळ. अशा बाळांना त्वरित एस एन सी यू किंवा एन बी एस यूमध्ये पाठवावं. पण इतकंच पुरेसं नाही. एस एन सी यूमधून बाहेर आलेल्या बाळांचा नियमित पाठपुरवठा करणं गरजेचं आहे, कारण योग्य वेळी काळजी घेतली तरच हे बाळ निरोगी वाढू शकतं. संदर्भ सेवा देताना मात्र दोन महत्त्वाच्या गटांमध्ये बाळाचं वर्गीकरण करणं गरजेचं आहे. एक म्हणजे जास्त धोका असलेलं बाळ, ज्याला त्वरित रुग्णालयात दाखल करावं लागतं, आणि दुसरं म्हणजे कमी धोक्याचं असलेलं बाळ, ज्याला घरी योग्य काळजीने वाढवावं. आशाताई, मातेला एस एन सी यू आणि एन बी एस यू या सेवांची माहिती द्या. तुमच्या योग्य मार्गदर्शन आणि सहकार्याने आपण या बाळांना सुरक्षित आणि निरोगी आयुष्य देऊ शकतो. या माहितीविषयी तुम्हाला आणखीन काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, HealthGuru I I care या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.